मला कल्पना नाही, मी आज दिवसभर सभागृहामध्ये होतो, त्यामुळं मी आता गेल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांच्याकडनं, जिल्हा पोलीस अधीक्षकांच्याकडनं त्याची माहिती घेतो. पण EVMच्या बाबतीत आता मरकडवाडीमध्ये सुद्धा काय प्रयोग झाला आणि प्रशासनानं काय भूमिका घेतली आपल्याला माहिती आहे. कारण EVMच्या बाबतीतला निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे की EVMच्या बाबतीत पराभव झाला की EVM खोटा आहे म्हणायचं आणि विजय झाला की EVM बरोबर आहे म्हणायचं. त्यामुळे याच्या बाबतीतली भूमिका स्पष्ट सर्वोच्च न्यायालयाच्या निकालात झालेली आहे. समजा जरी सुद्धा काही ठराव झाला असेल त्या आमच्या कराड तालुक्यातल्या कुठल्या गावाचा, कदाचित उद्या मी जाईन परत जिल्ह्यामध्ये, मी सुद्धा भेट घेईन तिथल्या लोकांची, त्यांच्याशी चर्चा करेन आणि त्यांच्या ज्या काही शंका असतील त्याचं नक्की प्रशासनाकडनं निरसन केलं जाईल.
सर, कर्नाटकामध्ये विधानभवनातनं सावरकरांचा फोटो काढण्यात आलेला आहे.
योग्य नाही असं. कर्नाटक सरकारची अरेरावी दिवसेंदिवस वाढायला लागलेली आहे. आता बघा, आमच्यासुद्धा सीमा भागातल्या मराठा भाषिक जे लोक आहेत आणि सीमा समन्वय मंडळाचे जे सदस्य आहेत एकीकरण समितीचे, त्यांच्यावर सुद्धा कारवाई केली. आता विधानभवनमधला वीर सावरकर, स्वातंत्र्यवीर सावरकरांचा फोटो काढला, हा अरेरावीपणा आहे. असा अरेरावीपणा शासनानं कुठल्या करणं योग्य नाही. अशा पद्धतीनं त्यांनी कृती जी केली त्या कृतीचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो.
तुम्ही जाणार असं का तुम्ही उदय सामंत, तुम्ही जाणार?
मी आणि उदय सामंत साहेब आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांशी आणि माननीय शिंदे साहेबांशी चर्चा करून जायचा विचार करतो आहे. का तर फक्त आपले जे मराठा मंडळातले तिथले सदस्य आहेत किंवा महाराष्ट्र एकीकरण समितीची मध्यवर्ती समन्वय समिती आहे, त्यांचे जे पदाधिकारी आहेत त्या सगळ्यांना भेटण्यासाठी आम्हाला जायचं आहे. पण ते जाण्यापूर्वी आमच्या दोन्ही तिन्ही नेत्यांची, शिंदे साहेबांची, फडणवीस साहेबांची, मान्य दादांची आम्ही चर्चा करू आणि मग निश्चितपणे आम्ही लवकरच जाऊ.
गनिमी कावाने जायची वेळ आली तर?
गनिमी कावा करायचा असं तर सांगायचं नसतो. फक्त मी आता स्पष्ट सांगितलं ना की मान्य शिंदे साहेबांशी, फडणवीस साहेबांशी, दादांशी चर्चा करून आम्ही ह्या बाबतीतलं नक्की निर्णय घेऊ.
शेवटचा प्रश्न सर, मंत्रिमंडळ विस्ताराकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. अधिवेशनाच्या आधी होऊ शकतं
आता बघा, माननीय फडणवीस साहेब, माननीय शिंदे साहेब आणि माननीय दादा परिषद सभागृहामध्ये आहेत.
हिवाळी अधिवेशन?
थोड्याच वेळात ते सभागृहाचं कामकाज संपले की येतील. तुम्ही त्यांना जर विचारलं तर तेच अधिकृतपणाने सांगतील तुम्हाला.
पण एक अपेक्षा आहे अधिवेशनाआधी,
आम्हाला आमदारांना याच्या बाबतीत बोलण्याचा अधिकार नाही.
हिवाळी अधिवेशनाच्या होऊ शकतो एक अंदाज.
आमदार जे असतात त्या प्रत्येकाला वाटतं की आपल्याला संधी मिळावी आणि लवकर मिळावी हे प्रत्येकाला वाटत असतं, पण त्याचा निर्णय घेण्याचे अधिकार ह्या तिघांना आहेत. हे तिघं जण त्यातला निर्णय घेतील. चलो जाने दो.
Shambhuraj Desai होते, यांनी सांगितलेलं आहे का कर्नाटकातला जो सावरकरांचा पुतळ्याची जी घटना आहे याचा आम्ही निषेध करतो, कारण कर्नाटक सरकारचं खूप काही होऊ लागलेलं आहे. तिथल्या मराठी बांधवांवरती त्यांनी अत्याचार केलेला आहे. महाराष्ट्र एकीकरण समितीवरच्या लोकांनाही त्यांनी धरपकड केलेली आहे आणि ह्याच्यासाठी आम्ही गनिमी कावाने असो की कोणत्याही पद्धतीने असो.